Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. दौंड पोलिसांनी भिगवणजवळील खानवटे तालुका दौंड गावातील अल्पवयीन मुलीचा होणारा विवाह रात्रीच्या दरम्यान रोखला असून पोलिसांनी मध्यरात्री 12 वाजता खानवटे गावामधील मुलीच्या घरी जाऊन अल्पवयीन मुलीचा होणारा विवाह रोखलाय. 16 वर्षाची शिवानी रावसाहेब शिंदे हिचा विवाह रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी होणार होता. त्यापूर्वीच म्हणजे शनिवारच्या मध्यरात्री विवाहाची माहिती पोलीस पाटील उर्मिला उत्तम गायकवाड यांनी डायल 112 ला कळवलं होतं. माहिती मिळताच दौंडपोलीस तात्काळ मुलीच्या घरी पोहोचली. तिथे हळदीचा कार्यक्रम सुरू होता. तो थांबवून पोलिसांनी मुलीच्या कुटुंबियांना समज दिली. त्यामुळे अल्पवयीन असलेल्या मुलीचा विवाह रोखण्यात दौंड पोलिसांना यश आलंय. प्रजासत्ताक दिनी दौंडपोलीस व खानोटा येथील महिला पोलीस पाटील उर्मिला गायकवाड यांच्या या धडक कारवाईचा सर्वत्र कौतुक होत आहे.
लग्न जर आता तुम्हाला एकच वॉर्निंग की लग्न जर ह्याच्या पुढे झालं तिकडे आता आम्ही आलो इकडे, सगळं चाललंय तुमचं, ही सगळीकडे जाणार, कळलं? फोटो बिटो घेतलाय. उद्या आता हे लग्न झालेलं नाहीये, त्याच्या आधी रोखतोय आम्ही. तर उद्या जर हे लग्न तुम्ही आत्ता लावा, नंतर लावा किंवा केलंच तुम्ही, तर ह्या तुम्हाला खेट मारायला लागल सगळीकडं, एवढं लक्षात ठेवा.
गुन्हा तर दाखल होईल.
गुन्हा तर दाखल होणारच आहे 100% आता, कळलं का? पण जास्त खेटा मारायला लागल तुम्हाला.
सकाळच्या बरोबर 9 वाजता पोलीस स्टेशनला हजर व्हायचं. पोलीस पाटील तुम्ही घेऊन यायचं यांना.
तसं कंट्रोल आपला बघा, कंट्रोल एक एंट्री घ्या ना आपल्याला, ह्याला पण एंट्री काढ.
हा इंटरव्ह्यू दोन इकडे पण.
हा तुम्ही बोला की.
आणि हे आता सगळं बंद करा, आलं का लक्षात? जे पण काही चालू आहे ना सगळं बंद करा.
माहिती ना, लहान मुलांचे लग्न करायचं नाही. सरकारने 18 वर्ष कशासाठी केले?
गरीब लोक आम्ही साहेब, आम्ही गोपाळ गोपाळ.
सज्ञान आणि अज्ञानामध्ये काय?
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.